नमस्कार, मी बाळासाहेब तुकाराम वाकचौरे. दोन फर्म चालवतो, साई बालसन रेफ्रिजरेशन आणि ITW cold chain enterprises. Me mostly central air conditioning आणि कोल्ड स्टोरेजमध्ये काम करतो. लोकांना त्या सगळ्या सुविधा आणि स्पेअर्स पुरवत असतो. माझं इथे J.A.G.U.A.R. join केल्यापासून, त्या अगोदरही मी सरांचे एक दोन स्पीच ऐकले होते. त्यानंतर मला असं वाटलं की जॉईन करावं. मी केलं. कामामध्ये म्हणा किंवा बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये भरपूर मला फरक जाणवला. थोडासा इम्पॅक्ट पण झाला, कारण की मी जे सुधारणा करायला गेलो स्पीच वगैरे, त्याने माझे काही ग्राहक तुटले पण, पण काही ग्राहक मला मिळाले पण. आणि खूप खूप एक्सलंट सरांचं समजवणं असेल, सांगणं असेल आणि सोबतच म्हणजे ते नुसतं वागणूक किंवा नुसता धंदा असं न शिकवता दोन्ही सोबत सोबत शिकवत असतात. आणि त्याचा खूप खूप आपण प्रॅक्टिकली जर बघायला गेलो तर खूप खूप फायदा होतो आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये. धन्यवाद.